घरातील देवारा हा फक्त पवित्रच नाही तर सकारात्मक ऊर्जेने देखील भरलेला आहे. यावेळी लोक पूजेशी संबंधित चुका करतात, त्याचा परिणाम सकारात्मक ऊर्जेवर होतो. पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात, चला तर मग जाणून घेऊयात. देवारा हा घरातील एक सर्वात पवित्र भाग मानला जातो. या ठिकाणी पावित्र्य आणि शुद्धता नेहमी राखणे खूप महत्त्वाचे असते. मात्र आपल्यापैकी बहुतेक जण बऱ्याचदा जाणून बुजून किंवा अजाणतेपणे छोट्या छोट्या चुका करतात. त्याचा परिणाम देवाऱ्यावर होतोच, म्हणजेच घरातील सकारात्मक ऊर्जेवर देखील होतो. देवाऱ्यामध्ये जास्त प्रकारच्या मूर्त्या किंवा चित्र ठेवू नये. तसेच देवाऱ्यामध्ये तुमच्या आवडत्या देवाऱ्यांचे फोटो ठेवावेत. तुम्ही ज्या देवतेची पूजा करणार आहात त्याच मूर्ती किंवा चित्राची तुमच्या देवाऱ्यात स्थापना करा. देवाऱ्याजवळ चुकूनही लावू नका पूर्वजांचे फोटो. बरेच जण पूर्वजांचे फोटो देव्हाऱ्यासमोर लावतात. असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. देवारा हे एक अतिशय शुद्ध आणि पवित्र स्थान असून त्या ठिकाणी फक्त देवतांच्या मूर्ती, वाद्य आणि धार्मिक चिन्हे ठेवणे शुभ मानले जाते. पूर्वजांचे फोटो आणि आठवणी यांचा संबंध भूतकाळाशी जोडलेला असतो. यामुळे अशा गोष्टी देवाऱ्याजवळ ठेवल्याने संघर्षाची परिस्थिती निर्माण होते. म्हणून पूर्वजांचे फोटो देवाऱ्यासमोर लावू नये. देवाऱ्यामध्ये किंवा समोर कधीही सुकलेली फुले किंवा शिळा झालेला नैवेद्य जास्त काळ ठेवू नये, कारण असे केल्याने मुंग्या आणि कीटक देवाऱ्याच्या सकारात्मक ऊर्जेवर परिणाम करतात. त्यासोबतच देवाऱ्याची स्वच्छता करण्यासाठी एखादा दिवस ठरवून घ्या. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी देवारा स्वच्छ करणे खूप शुभ मानले जाते. वाईट नजरेपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी तुम्ही घरातील देव्हाऱ्यासमोर एक क्रिस्टल किंवा संरक्षण उपकरण ठेवू शकता, ज्यामुळे देव्हाऱ्याजवळील सकारात्मक ऊर्जा टिकून राहू शकते. यासोबतच महिन्यातून एकदा हळद, मीठ आणि गंगाजल मिसळलेल्या पाण्याने देव्हारा स्वच्छ करून घ्या. एकदा हळद, मीठ आणि गंगाजल मिसळलेल्या पाण्याने देव्हारा स्वच्छ केल्याने स्वच्छ, शुद्ध आणि सकारात्मकतेने भरलेले राहते. मित्रांनो, आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.